काकडी शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी तुम्ही आहारात काकडीचा समावेश करू शकता. काकडी पचन सुधारण्यासह रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि त्वचेसाठी देखील चांगली आहे. काकडी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. बहुतेक लोक जेवणासोबत सॅलडमध्ये काकडी खातात. काकडीमध्ये असलेल्या कमी कॅलरीज आणि भरपूर न्यूट्रिशनमुळे काकडी आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. काकडी खाण्याचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. काकडी आपल्याला हायड्रेट राहायला आणि वेट लॉसमध्ये मदत करते. काकडीमध्ये खूप कमी कार्बोहायड्रेट्स, कॅलरी असतात. तसेच आपल्या शरीराला आवश्यक असणारे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. काकडीला विटॅमिन्स, मिनरल्स आणि इलेक्ट्रोलाइटचे पॉवर हाऊस म्हटले जाते. काकडी खाल्ल्याने पोटही भरते आणि तुम्हाला भरपूर पोषक तत्वेही मिळतात. काकडीत पंच्याण्णव टक्के पाणी असते, जे चयापचय मजबूत करते. काकडी खाल्ल्याने इम्युनिटी मजबूत होते. काही लोक त्यांच्या शरीराच्या चाळीस टक्के गरजा पाणी खाऊन पूर्ण करतात. काकडी हा शरीरासाठी पाण्याचा चांगला स्रोत मानला जातो, कारण काकडीत पाण्याचे प्रमाण शहाण्णव टक्क्यापर्यंत असते. काकडी रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास आणि मधुमेहाशी दोन हात करण्यास मदत करते. काकडीत व्हिटॅमिन के आढळते. व्हिटॅमिन के रक्त गोठण्यास मदत करते आणि हाडासाठी देखील चांगले आहे. व्हिटॅमिन के शरीराला कॅल्शियम शोषण्यास मदत करते. काकडी केवळ आरोग्यदायी स्नॅक्स म्हणून आपल्यासाठी फायदेशीर नाही, तर घरगुती स्मारमध्ये काकडी वापरले देखील चांगले मानले जाते. काकडीचे तुकडे डोळ्यावर ठेवल्याने खूप फायदे होतात. डोळ्यांना सूज आली तरी काकडी फायदेशीर आहे. अनेक रिसर्चमध्ये समोर आले आहे की रोज काकडी खाल्ल्याने कॅन्सरचा धोका कमी होतो. काकडीत आढळणारे प्रोटीन्स आपल्या शरीरात कॅन्सरशी लढण्याची ताकद ठेवतात. काकडी आपल्या शरीरातील कॅन्सर किंवा ट्यूमरच्या वाढीस प्रतिबंध करते. मित्रांनो, काकडी खाण्याचे हे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या मराठी हेल्थ फॅक्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.